नमस्कार, मी रॉयल किचन मराठीमधून आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आपण पोहे नेहमी खात असतो, पण यावेळी आपण पोह्याचीच एक वेगळी टेस्टी आणि क्रंची नवीन अशी रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी पाहण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर आवडला तर लाईक करा. एक बाऊल घेऊन त्यामध्ये एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे पातळ जाड दोन्हीपैकी कोणतेही चालतात. त्यानंतर ते चांगले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. काही घाण वगैरे असेल तर ते पाण्याने निघून जाते. पाणी टाकून दिल्यानंतर पोहे एकदा आपण हलवून घ्यायचे. त्यानंतर पोहे आता जरा 5-10 मिनटं साईडलाच झाकून ठेवा. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. मी 2 बटाटे घेतलेले आहेत, ते कच्चे बटाटे आहेत. बटाट्यांचे छिलके काढून खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. त्यानंतर बटाटे खिसून झाल्यानंतर त्याचं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. पाणी काढून टाकलेलं आहे. चांगलं पिळून घ्यायचं म्हणजे ते पाणी सगळं निघतं. त्यानंतर आपले पोहे टाकलेत, त्यामध्ये आपण बटाटे खिसलेला टाकला आहे. त्यानंतर एक वाटी कांदे बारीक चिरून टाकलेला आहे. नंतर एक गाजर खिसून घेतलेलं आहे, तेही टाकलेलं आहे. त्याच्यानंतर एक सिमला मिरची आहे, छोटी सिमला मिरची, तेही बारीक बारीक कट करून टाकलेली आहे. अजून आलं लसणाची पेस्ट तेही टाकून घेतली आहे. त्यानंतर हे सर्व मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये जर तुम्हाला कोणत्या भाज्या वेगळ्या टाकायच्या असेल तर आपण टाकू शकतो. चांगलं मिश्रण मिक्स करून घेतले. त्यानंतर आता त्यामध्ये मसाले, तर अर्धा चमचा मी मीठ टाकलेले आहे. त्यानंतर 1 चमचा कुटलेली मिरची टाकलेली आहे, चिली फ्लेक्स, त्यानंतर धने पावडर टाकलेले 1 चमचा. आता त्यामध्ये हिंग टाकलेली पाव चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा. त्यानंतर बाइंडिंगसाठी मी कॉर्नफ्लॉवर 1 चमचा आणि 1 चमचा मैदा, अजून कमी जास्तसुद्धा लागू शकतो, त्याप्रमाणे आपण टाकायचं. त्यानंतर सर्व हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं एकसारखं. पोहे चांगले असे कुस्करून घ्यायचे पहिल्यांदा, नंतर त्यात थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी टाकल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकल्यानंतर अशा पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी येते. अशा पद्धतीने आपण पोहे भिजवून घ्यायचे आहेत.
हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर हे जरा थोडे 10 मिनटं तरी रेस्ट करायला ठेवायचे आहेत. त्यानंतर 10 मिनटं झालेली आहेत. आता पोहे पुन्हा पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे. हलवून बघायचं, पूर्ण पाणी शोषून घेतलेले. परत पाणी टाकायची गरज वाटली तर टाकायचं, पण पाणी टाकायलाच पाहिजे. नंतर गॅसवर आपण पॅन ठेवून प्रथम तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं असं गरम करायचं आहे. मी अगोदरच ठेवलेलं होतं पॅन. त्यानंतर असे छोटे छोटे गोळे करून आपण एक पॅन उत्तप्पा असतो तशा पद्धतीने आपण मिनी उत्तप्पा असं टाकून घ्यायचा, हातानेच टाकायचे. अशा पद्धतीने आपण बॅटर घेऊन पॅनवर आपण छोटे छोटे असे उत्तप्पा टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने छानपैकी 3 बसलेले आहेत. एक मोठा जरी केला तरी चालतो. हे बघा अशा पद्धतीने आपण छानपैकी त्याला आकार द्यायचा आणि परत वरून असं तेल सोडायचं आणि मीडियम फ्लेमवरच छान असा खमंग असं ते भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मध्ये आधी आपण हलवून घ्यायचा. पूर्ण एक साईड चांगली भाजल्यानंतर दुसऱ्या साईडला पालथे करायचे. अशा पद्धतीने आपण छोटे छोटे पोह्याचा पॅन उत्तप्पा आपण तयार केलेला आहे. हे बघा, आपण नेहमीच पोहे खातो, पण कधी कधी आपल्यालाही कंटाळा येतो. मग अशा वेळेस आपण जर असं पोह्याची वेगळी एक रेसिपी तयार केली किंवा घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या भाज्याचंच आपण असं छोटे छोटे असे मिनी उत्ताप्पे केले तर किती टेस्टी लागतात. घरात सर्वांनाही आवडेल आणि छोट्या मुलांना तर खूपच आवडेल. त्याशिवाय आपण टिफिनमध्ये लहान मुलांच्या स्कूल टिफिनमध्ये पण देऊ शकतो. हे मिनी उत्ताप्पे तुम्ही सॉसबरोबर तसेच हिरवी चटणी याबरोबर पण खाऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. Thank you.